आजच्या या कर्मवीर मामासाहेब जगदाळे संचलित डॉक्टर जगदाळे मामा हॉस्पिटल या हॉस्पिटलच्या दोन विभागाचं उद्घाटनासाठी आज खास करून आलेले, संस्थेवर मनापासून प्रेम करणारे, मामासाहेबांचे ध्येय मनापासून अंतःकरणामध्ये रुजवणारे आदरणीय उद्घाटक, आजचे उद्घाटक आदरणीय तानाजीराव सावंत, त्याच्याबरोबर आलेले आमचे पवार साहेब, जगदाळे संस्थेचे उपाध्यक्ष आणि आजच्या प्रमुख उद्घाटकांचे जिवलग दोस्त. मला तर असा प्रश्न पडला होता, सुदामा कोण आणि कृष्ण कोण ह्याच्यामधला जो जो काय डिफरन्स आहे तो काय न कळलेला नाही, परंतु आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष Nandanji Jagdale, general secretary P T Patil, खजिनदार बापूसाहेब शितोळे, सर्व प्राचार्य मंडळी, मामासाहेब जगदाळे हॉस्पिटलचे सुप्रिटेंडेंट, सर्व कन्सल्टंट, आज या प्रसंगी आपल्यासमोर दोन शब्द आनंदानं बोलण्यासाठी मी उभा आहे, कारण हा आनंद सरांच्या भाषणातून आलेला आहे. तसं पाहिलं तर मी विनंती करणार होतो संयोजकाला की सरांच्या अगोदर मी दोन मिनटं बोलतो, पण मनातूनच वाटलं की नंदननी दिलेलं जे आव्हान आहे कदाचित ते जर यशस्वी झालं तर आभार मानण्यासाठी आपण नंतर बोलावं, म्हणून मी सरांच्या नंतर बोलण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. गेली एकोणपन्नास वर्षामध्ये जगदाळे मामा हॉस्पिटलनी जे काही भरीव काम या ग्रामीण भागामध्ये केलेलं आहे त्याचा वृत्तांत मेडिकल सुप्रिटेंडेंटनी आपल्यासमोर मांडलेला आहे. दहा बेडचं रूपांतर तीनशे बेड्समध्ये अनेक परिश्रमातून अनेक कष्टातून उभा राहिलेलं आपण पाहत आहात. या हॉस्पिटलला आतापर्यंत सावंत साहेबांसारख्या अनेक थोर व्यक्तींनी भेटी दिलेल्या आहेत. त्यामध्ये पवार साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, शंकरराव चव्हाण, विलासराव देशमुख, काही दिवसापूर्वी फडणीस साहेब आणि विखे पाटील पण या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. अनेक मान्यवरांनी या वास्तूला भेटी दिलेल्या आहेत. आजची ही भेट अतिशय आगळी वेगळी आहे असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं.
गेल्या प- जवळजवळ पन्नास वर्षापासून मी या भागामध्ये काम करत आहे, वैद्यकीय सेवेमध्ये भाग घेत आहे आणि इथल्या समस्या, इथल्या अडचणी दररोज मनामध्ये येत राहायच्या, ग्रामीण भागातल्या ॲक्सिडेंटच्या, ग्रामीण भागातल्या रुग्णांच्या, की अशा रुग्णांना जर आपण तातडीनं जर सेवा उपलब्ध करून देऊ शकलो तर बरेचसे जीव आपण वाचू शकतो. हे सतत मनामध्ये शल्य असल्यामुळं यासाठी आपल्याला काही करता येते का, असा बऱ्याच वर्षापासूनचा प्रश्न आज जवळजवळ पूर्णत्वाला गेलेला आहे. याचा माझ्या मनामध्ये अतिशय आनंद आणि खूप मोठा आनंद होत आहे. या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अभ्यास करून ट्रोमा सेंटर असावं आणि या ट्रोमा सेंटरमध्ये जे काही आवश्यक बाबी आहेत, एव्हरीथिंग अंडर वन रूफ, कुठल्याही गोष्टीसाठी कुठं जाय वेळ येऊ नये असा जो एक भाग होता तो भाग आम्ही पूर्णत्व करण्याच्या मागं अनेक वर्षापासून होतो. त्यातला बराचसा भाग चाळीस कोटीपैकी बराचसा भाग आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून पूर्ण केलेला आहे. त्यामध्ये या ठिकाणी मला आवर्जून काही लोकांचा उल्लेख करावा असं वाटतो. त्यामध्ये की आपल्या संस्थेचे जेवढे जेवढे माजी विद्यार्थी आहेत, माजी सेवक आहेत, या सर्वांनी भरीव या ट्रोमा युनिटला मदत केलेली आहे, म्हणून या त्यांचाही मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. बऱ्याचशा दानशूर व्यक्तींनीही आपल्याला मदत केलेली आहे. याच मार्केट कमिटीचे चेअरमन राऊत साहेब यांनीही काही वर्षापूर्वी आपल्याला खूप मोठी भरीव देणगी दिलेली आहे आणि आमदार राऊत यांच्या सांगण्यावरून किंवा यांच्या मध्यस्थीने जवळजवळ दीड ते दोन कोटी रुपये आपल्याला या ट्रोमा युनिटच्या माध्यमातून आतापर्यंत मिळालेले आहेत. या सर्वांचं मी या प्रसंगी आभार मानू इच्छितो. इथंच नाही हा प्रश्न संपलेला, हा अनेक अडचणी हॉस्पिटल चालवायचं असेल तर खूप मोठ्या अडचणी आहेत आणि आज ह्या अडचणी सॉल्व्ह करत असताना काही दिवसापूर्वीच आपण एक ख्रिश्चन मेडिकल कॉलेज वेल्लोर या ठिकाणची योजना शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळामध्ये आणलेली आहे. ती म्हणजे माझा वाढदिवस माझी संस्था. एक जानेवारी पासून आपण प्रत्येक विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना अशी एक विनंती केलेली आहे की तुमच्या वाढदिवसा दिवशी वाढदिवसाचा खर्च टाळून मामासाहेबांचं स्मरण करा आणि पाच रुपये दहा रुपये जे काय असेल ते संस्थेला माझी संस्था म्हणून द्या. तर याचा अतिशय उत्कृष्ट असा परिणाम झालेला आहे असं मी आवर्जून आदरणीय तानाजी सावंत साहेबांना सांगू इच्छितो. आणि याच माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी आम्ही घेऊ.
घेण्याच्या मनस्थितीमध्ये होतो. यामधलं सर्वात महत्त्वाचं ट्रोमा युनिटमधलं सगळ्यात सेंट्रल भाग किंवा सगळ्यात महाग भाग जो होता तो मी अनेक दिवसापासून विचार करत होतो की आता हे कसं आपण मीट करायचं, कसं हा प्रश्न सोडवायचा, कारण खूप मोठा भाग आपल्या समोर होता आणि जोपर्यंत ह्या दोन युनिट्स पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्या ट्रोमा युनिटला जागतिक लेवलचं ट्रोमा युनिट असं संबोधण्यात येणार नाही असं मनामध्ये सतत विचार यायचा. आणि आजच्या या प्रसंगी आदरणीय तानाजीराव सावंत यांनी जे एक भरीव अशी एक घोषणा केलेली आहे की आपल्या मामासाहेबांच्यावर प्रेम व्यक्त करण्यासाठी त्यांनी जे केलेलं आहे आणि त्याही पुढे त्यांनी मुदत घालून दिलेली आहे की नंदनजी तुमच्या दवाखान्यामध्ये एम आर आय आणि कार्डियक ऑपरेशन थिएटरसाठी लागणारं साहित्य एक महिन्याच्या आत तुम्हाला मिळेल. हे ऐकल्यानंतर खूप मोठा आनंद झाला. त्या त्यासाठी संस्थेच्या सर्व पदाधिकारी, शिक्षक, सेवक, विद्यार्थी यांच्या तर्फे मी आदरणीय सावंत साहेबांचं खूप या प्रसंगी ऋण व्यक्त करतो. अनेकांनी अनेक आश्वासनं दिलेली आहेत, त्यासाठी मी आपण परत एकदा सर्वांना अशी एक विनंती करतो की आणखीन बरंचसं काम राहिलेलं आहे. आठ ते नऊ सरांनी जवळजवळ दहा ते बारा कोटीचा भार उचललेला आहे. आता फार थोडा भाग या पूर्णत्वाकडे नेण्यासाठी राहिलेला आहे. तेव्हा आपलं जे योजना आहे माझा वाढदिवस माझी संस्था, हे आपल्याला तसंच चालू ठेवायचे आहे. याच्यातून होणारा जो निधी आहे तो दोन प्रकारे आपल्याला खर्च करायचा आहे. वैद्यकीय क्षेत्रामधले जे नवीन नवीन उपकरणं, नवीन नवीन जे काही संशोधन होते ते सर्व उपकरणं आपल्याला या ठिकाणी आणायचे आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी येणाऱ्या गरीब रुग्णांना ह्या स कमीत कमी मध्ये फॅसिलिटीज द्यायच्या आहेत. आज मला विशेष याचा आनंद वाटतो की एक इंजिनियर असून अतिशय खोलात जाऊन वैद्यकीय क्षेत्राचा अभ्यास करणारी व्यक्ती म्हणून मी आजच्या प्रमुख पाहुण्यांच्याकडे पाहतो. काही दिवसापूर्वी मी आम्ही भेटायला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की पुण्यामध्ये आम्ही असं वैद्यकीय हॉस्पिटल काढणार आहोत की त्यामध्ये जगातल्या टॉपच्या गोष्टी त्या ठिकाणी आम्ही आणणार आहोत. आमच्या हॉस्पिटलच्या वरती एरो ॲम्ब्युलन्स असेल की जेणेकरून माझा परांड्यातला रुग्ण फोन बांधावरून जरी त्यांनी फोन केला की सावंत साहेब मी आजारी आहे, मला गरज आहे, तर त्यांना उचलून न्यायची व्यवस्था तानाजी साहेब करणार आहेत. या जेव्हा आपण गोष्टी ऐकल्या त्यावेळेस खरोखरच त्यांचं धाडस आणि या वैद्यकीय क्षेत्रामधला अभ्यास हे सगळं पाहिल्यानंतर मी तेव्हापासूनच म्हणत होतो की सरांची पी एच डी जरी इंजिनिअरिंगमध्ये असली तरी वैद्यकीय क्षेत्रातलीही आपण सर्वजण मिळून त्यांना पी एच डी देऊया. आपल्यावर आतापर्यंत जे प्रेम केलेलं आहे, रुग्णांच्यावर जे त्यांनी आस्था हे दाखवलेलं आहे, आतापर्यंत जे वेगवेगळ्या कॅम्पच्या माध्यमातून आणि वैद्यकीय क्षेत्रातल्या वेगवेगळ्या सुविधा, त्याबद्दलही मी त्यांचे विशेष आभार मानतो. आणि जगतापनी मानलेलेच आहेत, परंतु आपल्या अतिशय रखडलेल्या ज्या गोष्टी होत्या की जेव्हा आम्ही चार पाच महिने विचार करत होतो ते म्हणजे की महात्मा फुले योजना, योजनेचं अपग्रेडेशन काही युनिटमुळं करणं गरजेचं होतं. आम्हाला अडचणी खूप दिसल्या, परंतु सावंत सावंत साहेबांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्या सोडवल्या. त्याबद्दलही मी संस्थेच्या वतीनं, हॉस्पिटलच्या वतीने, विशेषतः या भागामधल्या सर्व रुग्णांच्या वतीने मी त्यांचे या प्रसंगी आभार मानतो. आज कॅज्युअल्टीचं लोकार्पण सोहळा आणि नवीन सुपर स्पेशालिटी ओ पी डीचं कोनशिला समारंभ त्यांच्या हस्ते झाला. त्यांनी आमचं आमंत्रण मनोभावे स्वीकारलं. नुसतं स्वीकारलं तर केवळ संस्थेच्याबद्दल, मामांच्याबद्दल वेगवेगळ्या माध्यमातून जे प्रेम दाखवलं त्याबद्दल त्यांचे परत एकदा सर्वांच्या वतीने आभार मानून माझे मनोगत थांबवतो.
धन्यवाद.